नमस्कार, मी ओजस कोकाटे. मी प्रथमच शुद्ध श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण स्पर्धेत सहभागी झालो आहे. ते पण अगदी स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी. माझं अहोभाग्य म्हणून मला या स्पर्धेविषयी माहिती मिळाली आणि माननीय श्री आदिनाथ सातपुते स सरांशी संपर्क केला असता त्यांनी खूप मार्गदर्शन व सहकार्य केले. मला मराठी वाचता यायला लागल्यापासूनच संस्कृत भाषेची आवड निर्माण झाली होती. म्हणून मी शुभम करोती बरोबर अनेक श्लोक पाठ करू लागलो. या व्यतिरिक्त सुभाषित पण वाचून त्याचा अर्थ समजून घेण्याची मला आवड लागली. मी मी रोज श्री गणपती स्तोत्र मराठीत बोलायचो, ते मी नंतर संस्कृतमध्ये देखील बोलायला शिकलो. त्याचबरोबर शिवटा शिवतांडव स्तोत्र, महिषासुरमर्दिनी स्तोत्र अशी शृंखलाच जणू तयार झाली. मी शाळेतही इयत्ता पाचवीपासून संस्कृत भाषा शिकतोय. या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये श्रीरामरक्षा स्तोत्र मुखोद्गत करण्याची मी चा मी निश्चय केला. ती चालू असतानाच मला स्पर्धेबद्दल कळालं आणि मी त्यातले सुरुवातीचे दोन श्लोक या स्पर्धेसाठी निवडले. पण फक्त श्लोक मुखोद्गत क करणं आणि अर्थ वाचून आणि अर्थ वाचून आणि तो एखाद्या स्पर्धेसाठी तयार करणं यात फरक आहे. तो मला कळाला तो या स्पर्धेमुळे. म्हणून मी या स्पर्धेचे आयोजक माननीय श्री आदिनाथ सातपुते सरांचे खूप आभार मानतो. अजून एक सांगायचं ते असं की संस्कृत भाषा ही आपल्या पुरातन आणि सर्व भाषांची भाषांची जननी आहे. पण हल्ली इंग्रजी भाषेच्या अट्टाहासापायी संस्कृतचं संस्कृतच काय पण मराठीही बोलणं काही जण मागासलेपणाचं मानतात. अशा परिस्थितीत संस्कृत भाषेचा प्रचार प्रसार करणं खरंच काळाची गरज आहे. अशीच आपली संस्कृत भा भाषा उत्तरोत्तर प्रस चा उत्तरोत्तर प्रसार हो व्हावा हीच श्रीचरणी प्रार्थना. मला इथे व्यक्त होण्यासाठी संधी मिळाली त्यासाठी मी परत ए परत एकदा माननीय श्री आदिनाथ सातपुते सर आणि स आणि सर्व समूहाचे आभार मानतो. धन्यवाद.